कुकडे दबले बुड्डा बुड्डी कोण्या नयात या ना बाई आबा लय मर्द मर्द करते पायतो पायतो करते. हं आता कुकडे दबले. हा कुकडे अरे कोण्या कोपऱ्याचा आणून दरवाजा तोडून घरात आम्हाला जमतच नाही रे तुम्हाला. पेटी गिटीत तर नाही गेले साहेब. आणि झापऱ्यान दरवाजा तोडला हो. चला हो सरपंच.
थांबवले का आपल्याला लय उशीर झाला वाटते राजा. खात्मा केला वाटतं बुडाबुडीचा. घरात घुसेला आणि तो नक्की मग आता काही खरं नाही. बुडाबुडी मेली.
बा एवढा मोठा दरवाजा तोडला आणि यानं पोऱ्यानं लय ताकद साहायच्या एवढी ताकद आली का आली तिकडे जिरोड म्हणा वावरात डंगरा डंगरीच्या नादी का लागला. चला बरं सरपंच पाहू बरं काय आहे तर.
नातुबा नातुबा मार नको रे नातुबा, हो नातुबा मार नको ना, झाबरू झाबरू मार नको ना बाबा, मार नको ना.
अरे बाबा या ना रे, कोणीच नाही का वाचवाले या गावात? अरे बाबा या रे, मारते रे, हा मारते मारते मारते. अरे बाबा मेली मेली रे बाबा मेली.
चाल शांताराम भाऊ चाल लवकर. बा गळ्याचा घरा दरवाजा तो उघडाच आहे बा. काय झालं बा? ह लहान होता ना दरवाजा, म्या सांगायला तर त्याला उघडू नको म्हणून हा उघडा कसा काय दरवाजा? नक्की झाबरा घुशीला अंदर. यानं कान केलं रे गळा बुडाबुडीचं. मी येतलं बुडाबुडी लंबी लावली यानं काही खरं नाही रे गळा. मेला मा दोस्त, बुडी मेली न बुडाही मेला. या पोऱ्यानं अगोपणा केला हा. चाल बा अंदर पाहू दे मला काय तर काय तमाशा मांडेला तो. हा पोय त्याला पुरलंच रे बा तुले का हं, तुझ्या दोस्त वाचला असता का? या पोऱ्यानं काही अगोपणा केला. पोलिसाला फोन करू का सायाचं बोलू काय रे पोलीस? हा या पोऱ्याला सायाला जेलातच घालतो. हा उद्या सायाला जन्म ठेप नाही फाशी शिक्षा. हा बाजील मारून राहिला फडवीचा. हा पहिले मला घरात जाऊन पाहू दे आता काय आहे तो तमाशा. बचल काय का दोस्ता लगा घोर झाला. फालतू घरी गेलो मी. दोस्ता जायला नाही पुरलं गळा मला. तुझ्यासोबत हे अनर्थ झाला हा.
संदर्भ संदर्भ हात नाही लावायचा, बिलकुल हात नाही लावायचा आपल्याला. हा, सांगून राहिलो तुम्हाला. हा सोडा लवकर लवकर सोडा मला या बुड्याला कान करणं आहे आता.
शांताराम माचर बा हा आले का काही बिफर आले का कुराड घेऊन फिरून आला का? मारत मारतच करते गडा. वाचो गडा तू वाचो बाबा आला लवकर नाही तू बस खालासच केलं तुम्हाला यानं.
ते आगाऊपणा करू नको हं. त्या बुड्या नांदी काढ लागला रे तू. साहेब समजून सांगत तर मी परवा दिवशीच रे आला तरी तू कुराड कुराड घेऊन आला तरी तो आले का जीवात जीवन होता. आम्हाला वाटलं केला बुड्या खात्मातून. भाऊ तुम्ही आगाऊपणा करू नका, सोडा मग लवकर सोडा. या बुड्याचे मी दोन बुडे करतो हो. या डोंगरीले पाहतो सायकीले. हा हराम करायला लग्न केलं आता वाटतं येईल या वयात. हा सोडा तुम्ही लवकर सोडा, बिलकुल सांगून देतो मी तुम्हाला, माझा दिमाग खराब होईल आज.
अरे बाबा वाचवा ना रे, पानं काय बोलून राहिला? झाबऱ्या फाबऱ्या कोण आहे? हा उड्याचा नातू आहे ना, पण पानं कसं करून राहिलं बापा. अरे वाचवा रे कोणी, फालतू लगन केलं बापा मी ना, आणि माझ्याच पायावर दगड टाकला मी ना माझ आता.
कोणा करू नको ना. हा काल रिकामे काम करून आला हेन ना दे ना. त्या बुड्या बुड्या सुखासाठी लग्न केलं आणि तू काल अगोपणा करून आला, कुऱ्हाड घेऊन येतो मोठा मारण मारी. हे तुला बुद्धी गिद्धी आहे की डोकसा आहे की काही मेंदू आहे की तुला काही? काही बदनामी झाली त्याचा काय मला तोंड दाखवायला जागा नाही राहिली गावात. जो तो खिकी दात काढून आला मावर या डोंगरानं अगोपणा केला हा.
कंबळ मोडा लागते गळा रे, रिकामे कामं करून आला तू. ह झाबऱ्या चांगला चांगला करता करता अगो बांग काम करायला शिकला का तू? ह आम्हाला सांग ना तू काय आहे तर. फालतू रिकामे कामं करून आला तू. भाऊ उघड्या हो डॅनी काही नाही झालं ना तुले? काही नाही झालं ना? हो हरामखोराच्या साल्या, हा त्या बुड्याला मारून आला का तू? ह माझ्या दोस्ताला मारता का?
मी चालते ना बापा फेट्यावाले बा. हा मग लग्न कर लग्न कर म्हणून मा मित्र आहे बा, असं वागवेन तसं वागवेन. हं? अरे पारे बापा आता मारून मारायला पाहू राहिला आम्हाला. हं? मारलंच तरी ना एखाद्या दोन मुठ्या करतो म्हणत्या. सांगा ना आता काय करू मी?
बाई तू काही काळजी नको करू, काळजी नको करू ना. मी पाहतो ना त्या पोऱ्याला काय आहे तो अगोपणा करून राहिला तू तर. हा शिल्लक झाला तो पोऱ्या जास्त, कोणी सांगेन तसंच नाचते तो अगो खाणीचा.
नाही बाबा मी राहत नाही, मी लग्न करून बस जाऊन राहिली बाबा, मी राहत नाही या घरात आता. मी सोड चिठ्ठी करा तुम्ही आता, मी राहत नाही.
ना मग अटे काय तोंड पाहून राहिली का? त्यामुळे तर सारा खेळ झाला डंगरे. हा नाही तर आम्ही तर खुशीच होतो, आनंदात होतो दोघं आले ना ते. तू आली ना घरात, अवदसा घुसली घरात म्हणून हे झालं. हा मा डोकसं खाऊच नको तू, आज निघ उठून लवकर उठून लवकर बडवीचे.
मी का बाबा मागे लागून आली काय? मी लग्न केलं ना तर बुडा आलता ना मला मागे निघालेले, तर बुडा आलता ना म्हणून मी ना हो म्हटलं बापा, म्हटलं कसं आपल्याला सहारा होते, पण मला काय माहित बापा तू असं असतं शिल्लक मारू की ठू करतो बापा त्या बुड्याले बिन मले बी.
शांताराम हो सरपंच, याचा काय तर खरा निवाडा कर लवकर. ह त्या गड्याला त्रास नको तू माझ्या दोस्ताले, ह डॅनीले. एक तर हा पोऱ्या अगो वाम करून राहिला, हे कसं लवकर निपटलं पाहिजे, नाही तर मग कसं वाईट होईन हे. ह सांगून येऊन राहिल मी तो तुम्हाला दोघायले बी, आणि त्याला सांगून येऊन राहिल झाबऱ्याले. नाही हे पुरं वाईटच करायला लागते. आता तर तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या तुम्ही याची. हा असेल माना तू काय हा माझी घेऊन घेऊन राहिला तो मारायला येऊन राहिला, जाऊ दे मले. हा चालेल बा, चाल बरं मोठा, चाल आपण रिपोर्ट देऊन यायचा. चाल पुढे आपण रिपोर्ट देऊ. कमले चाल.
नाही नाही याचा तर बजेट बसवास लागते. आज आपल्याला घरात घुसून मारून राहिला. हा काल अजून काही करी याचा रिपोर्ट द्यास लागते. चला बरं चला लवकर.
जाय ना रिपोर्ट दे जाय होय. ते जर उपट उपट माया काय होत असेल ते. हा पण तुम्हाला दोघांनी सोडणार नाही सांगतो, तुमच्या खाडा खाडा गेले की राहणार नाही हा घाबरा नाही मग. हा हा तुम्ही काय मला कमी समजून राहिले का? हा, लग्न करतात ते या वयात थेर. हा ऐश पाहिजे ऐश.
झाबऱ्या आगाऊपणा नको करू, बिना भाड्या खोलीत गेला बाबू डबल बाहेर निघशील नाही बाबू, कोणी जमानत घ्यायला येणार नाही. हा बुडा बुडी रिपोर्ट दिला दिला तर कसं मुकड्यानं अटून चालला जाय तू.
तो बना दिसते तुम्हाला या डंगरान डंगरीने केला तो काय होतो मग? ह तो काय होतो?
शिल्लक नको बोलू ना, शिल्लक नको बोलू ना, फालतू आगाऊपणा करू नको ना. कसं हा घरातलं काम आहे का? हा? त्या बुड्याने लग्न करा वाटलं केलं. हा तू लेका त्या बुड्याकडे काही पाहत नाही, देखत नाही, त्याचं कोणतं काम नाही होऊन राहिलं. हा खाया पियाचे वांदे होते त्या बुड्याचे, मग लग्न केलं त्या बुड्यानं. काय चूक केलं रे त्यानं? तर त्या बुड्याले बुडीचा सहारा झाला ना, तुझे टेन्शन कमी झालं ना, तुला पायाचं काम नाही तिकडे. हा आता तुझे लग्न करून देतो आम्ही. हा मस्त राहा दोघं जण तुम्ही नवरा बायको, ते राहतील दोघं जण नवरा बायको. पण नाही, आपल्याला मस्ती येऊन राहिली, कुऱ्हाड घेऊन अन बापा साधून अन घेऊन अन दरवाजा तोडणं.
काय याचा खरा निवाडा करा, याची काय तर बैठक बसवा. हो, आणि याचा कसं निपटारा करा लवकर. हा धाव धाव येते मारायला या दोघाईले. हा हे दोघे जण धाकी पडले. हा यायचे कोणत्या कामं नाही होऊन राहिले, खाता येत नाही आणि पेता येत नाही यायले. हा भिवून राहिले दोघे जण, कुलूप लावून म्हणजे दरवाजा लावून बिचारे घरात बसून राहिले. हा एवढे धाकी पडेल ते दोघं बी.
गिफ्टाला काही नाही, पोलीस स्टेशनले चाल, रिपोर्ट देऊन टाकू याचा. मुत्ते इकत लोक टेन्शन घेतात, बांकत लोक घरात बसतो आपण, हा? बाहेर फिरता नाही येऊन राहिलं, जाताही नाही येऊन राहिलं. हा हा उठला सुटला की मारायला जिथे अंगावर धाव धावून.
बा काही रिकामे काम नका करू, घरातला काम आहे. काय रिपोर्ट आणि फिपोर्ट देऊन राहिले बा, घातच बैठक बसून आपण. हा दोन गोष्टी कसं समजूतदारीच्या करू. बैठक बैठक नाही, रिपोर्ट देऊ द्या त्या बुड्याले. हा मला आता रिपोर्ट दे म्हणायच्या डंगऱ्याला, जा हा द्या ऐकते कोणता आहे का? हा रिपोर्ट द्या म्हणा आता, जा. शिल्लक नको चालू ना फालतू घेणं देणं अगोपणा करू नको ना. चालणं बरं तिकडे मोकळ्यान तू.
चला तरी मंदिरात जाऊ आपण, मंदिरात बैठक घेऊ. चला निघा ऑटो. हा बा चाल, बैठकीत खरा निवाडा झाला पाहिजे बरं. या पोऱ्यानं अगू कामं नाही केले पाहिजे, नाही तर मग आम्ही रिपोर्ट दिल्याशिवाय राहणार नाही रे भाऊ. हो चला चला, खरा निवाडाच करतो, काही रिपोर्ट द्यायचं काम नाही पडू देत तुम्हाला.
आता सरपंच तुझ्या भरोशावर येऊन राहिलो बरं, नाही तर मला काय याच्यावर भरोसा नाही. हा कधी काय करीन तर काही सांगता येत नाही याचं.
आणि बुडे बा आमच्या विश्वास आहे की तुम्हाला? सारे गड्या या बरं चाललो का? बरोबर शांताराम भाऊ, तुमच्या शब्दाला मान दे तुम्ही, नाही तर मग आज बुडा तोडला असता मी. या बैठकी हे डंगरी येणार नाही, या डंगरीचं काही घेणं देणं नाही आपल्याला. ह.
बरं बापा, बुडील नाही घेत, बुडे तू घरीच राह बा. हा आम्ही जातो, चला हो, चला बंदे बंदे.
काऊन नाही येऊ? हा माझ्या जिंदगीचा प्रश्न आहे की नाही? मी काऊन नाही येऊ? मी येईन बैठकीत.
उभेच ना कमल्या, कमल्या चुपच ना. हा गावातल्या लोकांना ऐकत नाही तू, चुपच, आम्ही येतो जाऊन.
काय होते काय माहित बाबा या बैठकीत, कोणती बैठक रंगत आहे आता तर काय माहित बाबा. मला सोड चिकटे देते का बुडा आता. फालतू लग्न केलं एक तर मी ना पस्तावून राहिली आता.
जा म्हणजे भाऊ त्या डंगऱ्यासारखं लग्न करसान बापा, आणसान दुसरी बायको बापा. ह कसं तुमच्या इस्टेट भाऊ माय म्हणून म्हटलं.
एवढा पागल आव का बा, सटकी लाव का मी, घुटण्यात दिमाग थोडी आहे माया. हं त्या डोंगरावर भला नीता होता लग्न करायच्या या वयात काय होती ते, भुजला पापड फुटत नाही. हं? आणली मोठी बुडी.
अहो मुंशीराम भाऊ, त्या बुड्याची अरज होती ना हो, खाया पियाला भेटे ना बिचारायले, कपडे ना धुये कोणी त्याचे, मग काय करीन तो लग्न केलं त्यानं टेन्शन टेन्शन मध्ये.
हा फरत काळजी काही बे त्यांना आयुष करायला गेली बायको. हा बापा तो असा आहे का सुखी तुले? मी पाहिला आणि त्या लहानपणापासून पाहून राहिलो त्या डंगऱ्याले काय आहे तो. हा हा बापा पुरं बरामपूर गाजवायला त्यानं, गोरा रंगीला आहे तो. बा, खायला भेटत नाही, कपडे धुत नाही, याच्यासाठी बायको नाही करेल त्यानं. हा तो दुसऱ्या तितंब्याला करेल त्यानं बायको.
तुम्हाला माहित बापा साऱ्या गोष्टी, आम्हाला काय माहित बा, आम्ही काय जुने माणसं थोडी आ. हा आम्ही काय आताच या. हा? पण जाऊ द्या, होत झालं तर झालं, बिचारानं केलं तर केलं, जाऊ द्या, आपल्यालाच काय करावं लागते राजा मुंशीराम भाऊ का.
बापा बदनामी होते साऱ्या गावात. म्हणजे या चिवत्याले या डंगऱ्याला बुड्याला समजत नाही अजून, आणि त्या बुड्डीला समजत नाही सायाजीली. हा या वयात लग्न केलं काही भाऊ खाव खावच करून राहिले दोघंही. हा बुड्डी बिन बुड्डा बी याले सारा कारणे त्या बुडा आहे तो. हा त्या बाप त्या बापाला हात हेर नाचवला, पोरगी पाहिली लग्नही दिलं झमकून.
सांगा तो बुडा वय वय करून आला तर मा बा- बाप काय करणार आहे? मा बापाजवळ अशीन पोरगी दिलं झमकून. हा बुडी अशीन एखादी तर आता मा बापाची काय चूक आहे त्याच्यात?
हो तो बुडाला वय वय करत असेल, पण त्या बापाचं काम नव्हतं त्याचं लग्न करून द्यायचं, काही अगोपणा करायची गरज नव्हती ना. हा त्या याच्यामध्ये सारा बट्टा द्यायला लागून राहिला ना झाबऱ्याली.
हा बा मुत्तेचा कुठे विचार करता बा. हा चला बा आपले कामं करा, हा गरम बसा.
बा मी येतो मंदिराकडून चक्कर मारून, काय आहे, काय नाही तर. हा पाहा लागेल ना बुड्डा बुडी काय करून राहिली तर काय तिथं मी चालू आहे तिकडे द्यायची तर. चला मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांग रे बा शांताराम, काय निर्णय झाला तर?
अरे बापा बैठक आणि फैठकच काय करायला लागत होती. या वयाच्या डोंगरात लग्न केलं द्या ना गावाच्या बाहेर काढून गद्यावर बसून दिंडी हे काढा धिंड काढा त्या बुड्याची. हा या वयात कोणी लग्न करत येतात किती नाचक्की होऊन राहील त्या झाबऱ्याची.
फक्त Shivlal भाऊले समजतात ह्या साऱ्या गोष्टी, किती मान नाचक्की होऊन राहिली माहित. हा बरोबर आहे Shivlal भाऊ तुमचं.
भाऊ जरासं आपल्या तोंडाला कुलूप लावा बा, आवरा जरासं कसं पटी बैका बकी कामं ना करू ना, तुमचा हाच धंदा आहे ना.
हा कसं बुड्यानं लग्न केलं, काही ते बुडी काही मागं लागून आली नाही, बुड्याच्या काही पोहणी आणली नाही. हा काही यायचं काय फेरी नव्हतं, Lafad नव्हतं. हे दोघं जण गेले जडसा पाहिलं, बुडी पसंत आली, लग्न केलं जाईना. हा त्या बुडीचा काही दोष नाही. हा आणि बिचारीचा काही फाट पडू देऊ नका, माझं म्हणणं आहे. तर कसं बुवा आता या बुडा बुडीनं अलग राहा आणि या झाबऱ्यानं झाबऱ्याचं पहा.
अलग राहा, पण पाच एकरामधलं घरामधलं काहीच देणार नाही यानं गोठणार पालमाना. ह सांगून देऊ राहिला सरपंच, मा बापाची इस्टेट आहे, या डोंगरान काही कमवलं नाही.
काय त्या बापाला म्या पैदा केलं की त्यानं मला पैदा केलं रे? हा मा बाप दादाची इस्टेट आहे भाऊ. हा तू नको शिकू मले, घरी माया आणि वावरी माया, तू राय गोठणार तिकडे जाय भाई.
गरमी ना करू ना, ऐका ना, समोरचा ऐका ना.
आता मग काय झाबऱ्याला का भूमीन करता का बा? हा की वटणार राहायला होता त्याले? हा त्याले जर तुम्ही काहीच नाही देसा या डंगऱ्याले सारा मस्तकी मारतात इस्टेट फिस्टेट सारत. हा मग त्यानं काय भीक मागा का त्या पोरानं? लगन राहिलं ना त्याचं त्या डंगऱ्याच्या मसनात गौऱ्या जायला.
लाल भाऊ जरासा कसं शांतता ठेवा बा, कसं गडबड ना करू ना टिसा यांना त्यानं.
तो तू हे सरकं करायला लागेल आहे ना बे. हा या झुमऱ्यानं केला हा कार्यक्रम सारा. झुमऱ्याची आजी आहे ते कमला आजी.
माझी आजी असो की आबा असो तो विषय नाही ना टिसा. झाबऱ्या मोकड्या नाही का हो, आता गोपना करू नको.
आता यायच्या जुवा पाच चक्कर वावर या बुड्या जोय तर झाबऱ्या वहीन अडी चक्कर यातलं आणि अडी चक्कर वहीन बुडा.
आता इथं असं एक खोली झाबऱ्याले आणि एक खोली त्या बुड्याले, त्याच्या त्याच्यात त्याचा त्याचा संसार करावा त्यानं त्यानं.
बा घरानेटी देशीन बा खोलीले खोली यानं जर रात्री यायच्या मस्तकार उष्टी ठेवून खलास केली ही बुडा बुडी तर काय करशील तू? हा पहिलेच तर हा खावकी ठेव करून राहिला, हं मारायला पाहून राहिला. नाही नाही रे बा हे असं नको करू बापा, याला कुठेतरी दूर पाठव. जीव घेऊन राहिला रातोरात यायचा बुडा बुडीचा. तो काय एवढा तुम्हाला पिसायला दिसते का? आम्ही कासाठी एवढा न्याय करायला बसेल ना? हे ऐका ना जराशे.
बुडा जाणार नाही याच्या घरी आणि हा येणार आहे तुमच्या घरी. बोलणं चालणं कोणाच प्रकारचं होणार नाही. का नातूबा मग हे दुखते मग गोळ्या आणून दे ना, औषध आणून दे, हे रिकामे कामं सांगायचे नाही. त्याचं त्यानं व्हा. हो कसं तो तुमचं काम करणार नाही, तुम्ही याचं काम नाही करायचं. एकामेकाशी बोललो नाही तर भांडणच होत नाही.
एकामेकाच्या दारी पाय नाही ठेवायचा, नाही तर मग भाजी झाली का रे आणमली आणि भाकर झाली का आणमली, असे रिकामे कामं करायचे नाही. ज्याचं त्यानं पायाचं.
मान्य आहे भाऊ, आपला काही विषय नाही.
आपल्याला मान्य आहे, पण हा बुडा मेला तर आपण याच्याकडे पाहणार बी नाही. तुम्हाला सांगून देऊ राहिलं, व्हायला चालते घरात. हं. ते अकरावन फकरा आपल्याला काही सांगायचं नाही. पाणी धर अन किरड धर आपण करणार नाही हो बा. आपले या बुड्या संबंध मुडले.
पाहू ना, तू एका भरोशावर का मी?
बरं झालं ना आता मान्य आहे तुम्हाला सारायले बस. हा ते मग मेल्यावर पाहू काय करायचं आहे तर. हा आता प्रॉब्लेम सॉर्ट झाला ना. मान्य आहे भाऊ, मान्य आहे.
चला मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या काय करतात काय माहीत, डायरेक्टर नवीन भाग आणतात की यातलंच पुढचं बनवतात हे आता आम्हालाही माहिती नाही. पण तुम्ही आता कमेंट करून सांगा तुम्हाला कोण्या विषयावर कसा कोणता भाग पाहिजे, कोणत्या विषयामध्ये तुम्हाला रुची वाटते की याच्यावर बनवला पाहिजे व्हिडिओ, ते आम्हाला कमेंट करून सांगा बा.
किरण.